नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांद्याचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे सातारा. आवक आहे चारशे सतरा क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार आठशे, कमीत कमी दर आहे एक हजार, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार नऊशे. पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक आहे एकोणतीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे एक हजार सातशे, कमीत कमी दर आहे सातशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे. पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक आहे चौऱ्याऐंशी क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे एक हजार सहाशे, कमीत कमी दर आहे एक हजार, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे. पुढील बाजार समिती आहे वाई. आवक आहे वीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार पाचशे, कमीत कमी दर आहे एक हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर आहे दोन हजार.
पुढील बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक आहे बारा क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे एक हजार, कमीत कमी दर आहे दोनशे, तर सर्वसाधारण दर आहे सातशे. पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आहे दोनशे पन्नास क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार पन्नास, कमीत कमी दर आहे नऊशे एक्कावन्न, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे चाळीस. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.